श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमच्या घरातील या वस्तू कधीच कुणाला देऊ नका. जर या वस्तू देत असाल तर तुमच्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य येईल, तुमच्या घरातील लक्ष्मी निघून जाईल. तर चला या व्हिडिओमध्ये या कोणत्या वस्तू आहेत त्या आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर चला मग जाणून घेऊया या वस्तू कोणत्या आहेत. पहिली वस्तू आहे ती म्हणजे झाडू. आपण आपल्या घरातील झाडू हा कोणत्याही कामासाठी कधीही दुसऱ्याला देऊ नये, कारण झाडू म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मी आणि आपल्या घरातील झाडू दुसऱ्यांना देणे म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मी दुसऱ्यांना देण्यासारखं आहे. आणि म्हणून तुमच्या घरातील झाडू कधीही कोणत्याही वेळी इतर कुणालाही देऊ नका. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे तुमचे कपडे. आता काही वेळेला असं होतं की आपल्याला कपडे बसत नाहीत किंवा थोडे छोटे झालेले असतात म्हणून आपण काही कपडे देतो किंवा काही खराब झाले असतील तर थोडे आपण वापरत नाही म्हणून इतरांना देतो. लक्षात घ्या, जर तुम्हाला कपडे द्यायचे असतील किंवा दान करायचे असतील तर ते नेहमी स्वच्छ कपडे धुवून द्या. आपल्या कपड्यांमध्ये सुद्धा एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा असते. जेव्हा आपण आपले कपडे इतरांना घालण्यासाठी देतो किंवा इतरांना देतो तेव्हा आपल्यातील ही सकारात्मक ऊर्जा निघून जाते. जेव्हा तुमच्या घरामध्ये कोणी पाहुणे वगैरे जर येतात, काही वेळेला ते कपडे सोबत घेऊन येतात, पण काही वेळेला अचानक त्यांचं थांबणं होतं आणि त्यावेळी तुम्ही तुमच्या घरातील कपडे त्यांना घालण्यासाठी देता. तर अशा गोष्टींसाठी तुम्ही तुमच्या घरामध्ये मग ते अंथरूण असेल किंवा पांघरूण असेल किंवा काही कपडे असतील किंवा इतर काही वापरावयाच्या वस्तू असतील त्या पाहुण्यांसाठी थोड्याशा वेगळ्या काढून ठेवा. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला संध्याकाळच्या वेळी दूध किंवा दुधाचा कोणताही पदार्थ कोणालाही द्यायचा नाही. दूध म्हणजे अमृत, दूध म्हणजे लक्ष्मी. मग त्याच्यामध्ये दूध, दही, ताक, तेल, मीठ या वस्तू असतील. या वस्तू चुकूनही कोणालाही देऊ नका. आपले पूर्वज म्हणायचे की संध्याकाळ झाली की ह्या वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीत.
दूध किंवा ताक म्हणजे लक्ष्मी आहे आणि संध्याकाळची वेळी या गोष्टी दुसऱ्याला देणं म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मी निघून गेल्यासारखी आहे आणि म्हणून या वस्तू देखील कधीही कोणालाही देऊ नका. पुढची वस्तू आहे ती म्हणजे तुमचे घड्याळ. आता प्रत्येकाच्या आयुष्यात वेळ ही अतिशय महत्त्वाची असते. आपला प्रत्येक श्वास हा वेळेनुसार असतो. आपल्यालाही माहीत नाही की आपण या वेळेला आहे, पुढल्या वेळेला आहे की नाही. म्हणजे आपल्या आपल्या हातातील घड्याळ हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते घड्याळसुद्धा सकारात्मक ऊर्जेंनी भरलेलं असतं आणि म्हणून आपलं घड्याळ इतर कोणालाही कितीही प्रसंग आला तरी देऊ नये. आपलं घड्याळ इतरांना देणं म्हणजेच आपलं नशीब दुसऱ्यांना देण्यासारखं आहे आणि म्हणून तुमचं घड्याळसुद्धा तुम्ही इतर कोणालाही देऊ नका. तर जर तुम्ही या सर्व वस्तू जर पाळल्या, म्हणजेच या वस्तू जर कुणाला दिल्या नाहीत, तर नक्कीच तुमच्या घरामध्ये लक्ष्मीही वास करेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.